News time मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. होळीच्या सणाची सुट्टी साजरी करण्यासाठी आलेल्या तीन तरुणांचा इंद्रायणी नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू. होळीच्या सणाची आज सुट्टी साजरी करण्यासाठी निगडी घरकुल पिंपरी चिंचवड येथील पाच युवक किन्हई गावातील बोडकेवाडी बंधारा इंद्रायणी नदी पात्रात पोहण्यासाठी आले होते. मात्र खोलीचा अंदाज न आल्याने यातील तिघांचा खोल पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सायंकाळी उशिरापर्यंत या तिघांचे मृतदेह शोधण्याचे काम सुरू होते. वन्यजीव संरक्षक संस्था मावळ यांच्यातर्फे शोध मोहीम सुरू होती आणि त्यांच्या पथकाला तीन मृतदेह पाण्यातून काढण्यात यश देखील मिळाले आहे. विशाल आचमे वय पंचवीस वर्ष, आकाश घोरडे वय चोवीस वर्ष आणि गौतम कांबळे अशी या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्या युवकांची नावे आहेत. स्थानिक देहूरोड पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच तिघा दुर्दैवी तरुणांचे मृतदेह पुढील कारवाईसाठी पिंपरी येथील वायसीएम रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहेत. या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला माहिती दिली आहे देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी. पाहुयात कशा प्रकारे घटना घडली.
आज दुपारी तीनच्या सव्वा तीनच्या दरम्यान आम्हाला माहिती प्राप्त झाली की किन्हई गावच्या बाजूला असलेल्या इंद्रायणी नदी नदीपात्रात चार ते पाच मुलं अ, पोहण्यासाठी गेली होती. पोहत असताना त्यातले तीन मुलं जे अ, पाण्याचा अंदाज न आल्याने बुडलेले आहेत. त्यातल्या एकाने आम्हाला कंट्रोल कॉल केला. तात्काळ आम्ही fire brigade, N D R F team व स्थानिक जी पोहणारे लोक आहेत त्यांना आम्ही ब- त्या सदर ठिकाणी पाचारण केलं. मग त्यांना आम्ही अ, एक जवळजवळ एक तासच्या अथक प्रयत्नानंतर संध्याकाळी सहा वाजता त्यांची ते तिन्ही मुलं अ, त्यांच्या ब- बाहेर काढली, पाण्याच्या बाहेर काढली. तात्काळ आम्ही ते वायसीएम त्याला ॲडमिट केलं. डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं आहे. ती तिन्ही मुलं घरकुल चिखली भागातील राहणार राहणार आहेत. आज सुट्टी असल्यामुळे ते पोहण्यासाठी आले होते. उर्फ गौतम काळू कांबळे वय चोवीस वर्षे, विशाल उर्फ राज दिलीप आचमे वय पंचवीस वर्षे, तसेच आकाश विठ्ठल गोरडे वय चोवीस वर्षे, सर्व राहणार घरकुल चिखली.